अच्छा, चोरी झाली पाण्याची.
हाँ, पानी चोरी कर करते ये बी एम सी वाले चोर है ना.
कोण करतंय?
पाच वर्षात एकदा इलेक्शन होतो, त्यावेळेस ते लोक येतात. त्याच्यानंतर पाच वर्षात एकदा पण इकडे तोंड दाखवायला येत नाही.
दादरला. तिथं जाऊन मी पेनल्टी भरली तीन हजार रुपये आणि वकील केला आणि त्याला पण पैसे द्यायला लागले मला.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात lokmat mumbai. आज मी आलो आहे मानखुर्दमध्ये. या ठिकाणी चिकूवाडी या परिसरामध्ये आलो आहे. खरं म्हणजे इथल्या नागरिकांना स्वच्छ पाणी मिळत नाही आहे. जे मिळतंय तेही फारच अं, ज्याला आपण म्हणतो ना की हळूहळू घरी पाणी येतं आहे, त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. इथे नागरिकांना टँकरने पाणी आणावं लागतं आहे, तेही अस्वच्छ. अशा अनेक समस्यांनी इथले नागरिक ग्रस्त आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. या चर्चेला सुरुवात करतोय.
पासून पाणी नाही आहे.
आणि बी एम सीवाल्यांचं म्हणणं काय?
आम्ही बी एम सीमध्ये गेलो होतो, आमची टीम आहे स्वच्छता टीम. मग तिकडे जे पाणी पुरवठा अधिकारी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की असंच आमच्या एरियामध्ये अडचणी आहेत पंधरा दिवसापासून. ते बोलले की प्रेशर कमी आहे आणि पा उन्हाळ्यात पाऊस, उन्हाळ्यात पाणी टंचाई खूप प्रमाणात असते आणि म्हणून तुम्हाला पाणी आम्ही पुरव पुरवठा करू शकत नाही.
पाणी कमी असतं.
आणि आम्ही
पण आपल्याच परिसरात प्रॉब्लेम आहे की अख्ख्या मानखुर्दमध्ये प्रॉब्लेम आहे?
पूर्ण मानखुर्दमध्ये असं प्रॉब्लेम आहे, सगळं मानखुर्दमध्ये. असं नाही की आमच्याच एरियामध्ये, पूर्ण मानखुर्दमध्ये असं प्रॉब्लेम आहे.
आणि
वारंवार वारंवार सांगूनसुद्धा असं होत राहतो.
स्थानिक नेते मदत करतायत का काही?
नाही, कोणच नाही. खरं गोष्ट म्हणजे खरं गोष्ट म्हणजे हे सगळं काम लोकप्रतिनिधीचं आहे. ज्यावेळेस पाच वर्षात एकदा इलेक्शन होतो त्यावेळेस ते लोक येतात, त्याच्यानंतर पाच वर्षात एकदा पण इकडे तोंड दाखवायला येत नाही. मग ही खूप मोठी खंत आहे.
पाणी कोण करतंय?
हाँ, पानी चोरी कर करते ये बी एम सी वाले चोर है ना. बी एम सी वाले चोर आहे म्हणून पाणी नाही आहेत इथं. नाही आहे, सगळ्या जागेत चोर टॅपिंग चालू आहे. शिवाजीनगर झाले, मानखुर्द झाले आणि पाठीमागे झाले, सगळे जागे टॅपिंग आहे. आणि ते हां आम्हाला होते आणि ते त्यांना सांगितलं ते आम्हाला काय सांगित पा पाणी कमी होते, पण टॅपिंग झाल्यानंतरही पाणी कमी नाही येते ना, तर पर्सेंटेज ते भेटत नाही.
आणि याचा त्रास तुम्हाला होतोय, बरोबर ना?
ते तीस टक्के पाणी बोलले, पण तीस टक्के पाणी पण नाही भेटत आम्हाला.
किती टक्के पाणी येतं? तीस टक्के
वीस टक्के पण नाही पा- पाणी भेटत, पंधरा टक्के पा हां पा स्लो पण आहे.
पाणीचा स्लो आहे खूप, स्लो आहे खूप,
आणि काय झालं माहीत आहे का, प परवा दिवशी म माझी वाईफ, माझी आई, मी हॉस्पिटलमध्ये होती. त्याचा पण पेपर आहे. ते डॉक्टरनी सांगितले पाणी
चांगलं पाणी नाही म्हणून.
चांगलं पाणी नाही म्हणून तुम्हा तुम्हाला इन्फेक्शन झाले. तर बी एम सीचं काम काय आहे ते करायचं आणि दु दुसरा माणूस जो जाते कॉ कॉपरेट करायला त्यांना, तर ते काय बोलतो की तू छोटासा पाणी आहे त्याच्यावर केस टाकतं. तर असं बरं नाही. इन्सानियत नाती बी एम सीवाला कॉपरेट करायला सांगा.
तर असं झालं की बी एम सीतर्फेने माणसं आले हो माझ्या घरी आणि टेरेसची चावी मागितली. माझ्याकडे टेरेसची चावी असते, मी त्यांना चावी दिली. तर ते लोकांनी टेरेसवर गेलेत, काही पाईप्स लिकेज होते, एक एक थेंब पाणी पडत होता, जास्त काही इश्यूज नव्हते. असे दोन ते तीन पाईप लिकेज होती. त्याच्यामुळे ते लोक पहिला बोलले की तुम्ही लोक हा रिपेअर करून घ्या, नाहीतर तुम्हाला त्रास होणार. तर मी बोललो साहेब ठीक आहे, आम्ही रिपेअर करून घेऊ. काही कामामध्ये बिझी राहिल्याने मी केलं नाही ते काम. मला सात दिवसाची मुदत दिली होती ते लोकांनी, तर मी काही ते झालं नाही. माझ्या कामामध्ये पण बिझी होतो. अदर सो सोसायटी मेंबरला पण मी सांगितलं, पण ते काहीच नाही झालं त्याच्यामध्ये. ते लोक परत दहा दिवसांनी आले आणि बघितलं की ते काम झालं नाही आहे. त्याच्यामुळे मला ते लोकांनी समन्स पाठवलं आणि त्या समन्समध्ये मला केस लावले ते लोकांनी. आज मी कोर्टात गेलो होतो दादरला, तिथं जाऊन मी पेनल्टी भरली तीन हजार रुपये आणि वकील केला आणि त्याला पण पैसे द्यायला लागले मला. तर मी काय बोलतोय, जर बी एम सी एवढं चांगलं काम करते ना, एक एक थेंब बूंद पाणी पडतो तेव्हा त्याच्यावर केस लावले जातो. एवढे गटर्स आहेत आपल्या इथं, ज काही इथं क्लिनिंग वगैरे नाही आहे, त्याच्यावर का नाही केस करत आहे? हे सगळं नगरसेवकवर केस करायला पाहिजे, आमदारवर केस करायला पाहिजे. तुम्ही जे स्थानिक व्यक्ती इथं राहतात, जे कमवून खातात आहे, त्यांना राहायला घर पण नाही आहे, भाड्याच्या घराने राहतात, त्यांच्यावर तुम्ही केस करता आणि त्यांना दाबून घेता. जे मोठे आहेत त्यांना दाबा ना. मी तर हे बोलतोय की त्यांच्यावर कलम लावा.
हो, पाणी सोडत नाही सर, पाणीच नाही आमच्याकडे, पाण्याचा त्रास आहे लई. आणि राहुलनगरमध्ये ना कचऱ्याचं स डब्यावाले येत नाही, काय नाही, झाडू मारणार येत नाही, काय नाही, रस्ता नाही, गटरचं पाणी भरत आहे, पाणी जात आहे पुरं घरात पावसाळ्यात, मग पाणी बी येत नाही बी एम सीचं प्यायला. आता
उन्हाळ्यात पाणी येतच नाहीये, दीड महिना झाला.
दीड दोन महिना व्हायला लागले.
अच्छा, आणि कारण काय सांगितलंय?
पाण्याचा त्रास आहे. कारण काय मला काय मला बोलतच नाही बी एम सीचे लोक, येत नाही कोणी, इन्क्वायरी करत नाही.
आणि जे स्थानिक नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, राजकारणी काय
ते लोक काय बोलतच नाही. ते लोक कुठं येत्या, गरीब लोकांना थोडी बघायला, वोट घ्यायला येणार इकडं.
इलेक्शन जर आलेच नाही कोणी
हां, अजून येणार नाही, येईल इलेक्शन चालू झालं.
आता नाही.
आता कशाला येतात? आता कोणाला गटरमध्ये पडा ना का, पाण्याचं तरस काय ना काय काय ना, वोट घ्यायला येतात बरोबर.
पाण्याचं तकलीफ आहे आम्हाला. पंधरा तारखेपासून पाणी नाही येत. एक महिना झाला आम्हाला हे पाणीच बिलकुल नाही येत. एक दिवस येतं, एक दिवस नाही येत. ते बी पंधरा वीस मिनटंच येतं आहे पाणी.
चांगला फोर्स असतो का पाण्याला?
हां, पाण्याचं एवढं नाही, पावर नाही त्याच्यात, थोडंच आहे, सुलूमध्ये आहे पाणी.
अच्छा, त्याच्या मागचं कारण काय सांगतात बी एम सी वाले? कधी आलो होतं कोणी?
बी एम सीवाल्याला जाऊन कंप्लेंट बी दिलं तर त्यांनी पाणी सोडत नाही. तेच कंप्लेंट बी दिली त्यांना, नाही ऐकत.
ऐकत नाही.
ज़्यादा से ज़्यादा प्रॉब्लम है। और हम लोग तीन दिन पहले हम लोग बी एम सी ऑफिस में गया था और हम लोग लेटर दे के आया। लेटर देने के
लेकिन कोई कहना क्या है, क्यों प्रॉब्लम क्यों है?
पता नहीं, अभी उन लोग बोलते कि अपना तालाब में पानी कम हो गया है, इसके लिए बोलते कि, लेकिन खाली स्लम एरिया में ही ज़्यादा प्रॉब्लम है, गोवंडी मानखुर्द एरिया में। बाकी जगह तो किधर सुना भी नहीं हम लोग पानी का कमी है ऐसा। तो हम लोग एरिया में क्यों पानी पानी नहीं, साफ़ नहीं है पानी।
पानी अच्छा रहता है क्या?
और दो साल पहले गटर बनाया था और हमारा पाइपलाइन सब तोड़ दिया था, तो उसके बावजूद हम लोग उधर जाके थोड़ा काम भी हम लोग खुद करके लिया, ताकि तोड़ा कॉन्ट्रैक्टर ने और हमारा पैसा डाल के हमारे सोसाइटी ने बना के लिए, जो जो अपना अपना बिल्डिंग वाला अपना अपना पाइपलाइन डाल के लिया है, तो उसमें से अभी गंदा पानी भी आता है, तो वो पानी पीने के बाद आदमी बीमार भी पड़ता है और ना बीमारी हुआ है।
बीमारी हुआ है सर?
और ये बी एम सी वाला खुद आके इधर बैठ के पूरा देख के गया है। और उसके बाद पानी नहाएगा तो भी उसमें खुजली भी आ जाता है।
इथल्या नागरिकांशी आपण बोललेलो आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत.
साधं पाणी मागतायत, स्वच्छ पाणी मागतायत, जो त्यांचा अधिकार आहे. आता तरी महानगरपालिकेला जाग येईल आणि यांना स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळेल अशी अपेक्षा करूया. बघत रहा lokmat mumbai.